seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतात हलके डब्ल्यू डी असून फेंगल चक्रीवादळाचा आता डिप्रेशन गोव्याच्या दरम्यान तयार झालं आहे आणि याचा परिणाम अरबी समुद्रात तयार झाला आहे. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती आहे. काही विभागात पाऊस होईल असं अपेक्षा होती, परंतु महाराष्ट्रामध्ये अतिशय तुरळक अशा प्रकारचा पाऊस काही भागात झाल्याची माहिती शेतकऱ्यांकडून उपलब्ध झाली आहे. जे एफ एसच्या मिनिमम टेम्परेचर मॉडेलनुसार बघतो, थंडीचं प्रमाण कमी झालं आहे. महाराष्ट्रामध्ये पुन्हा ढगाळ परिस्थिती निर्माण झाल्यामुळे थंडीचं प्रमाण कमी असून उत्तर भारतातील थंडी देखील मॉडेलने आता कमी दाखवली आहे. या थंडीच्या प्रमाणात वाढ व्हायला अजून वेळ आहे, मात्र महाराष्ट्रामध्ये पाच तारखेला फारशी थंडी असणार नाही. जवळपास दहा तारखेपर्यंत महाराष्ट्रात थंडी कमी राहील. त्यानंतर मात्र महाराष्ट्राच्या उत्तरेकडून उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असं थंडीचं प्रमाण वाढायला सुरुवात. तीच परिस्थिती अकरा तारखेला असेल. महाराष्ट्रात बऱ्यापैकी थंडीचा प्रभाव म्हणजे साधारणपणे बारा ते दहा अंशाच्या सेल्सिअसच्या दरम्यान ही थंडी महाराष्ट्रामध्ये निर्माण होणार आहे. आणि आपण बघतो की जवळपास चौदा ते बारा अंश सेल्सिअस तापमान तेरा तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात असणार आहे. वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडीचं प्रमाण अधिक असेल तर दक्षिणेकडून ते कमी असण्याची शक्यता आहे. जे एफ एस मॉडेलने उद्या मराठवाडा, मध्य महाराष्ट्र असं ढगाळ वातावरण वाढण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. या वातावरणामध्ये पाच तारखेला थोडा अधिक वाढ होण्याची शक्यता आहे. सहा तारखेला देखील थोडं पावसाळी वातावरण याच विभागात म्हणजे मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागामध्ये, सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने म्हणजे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर भागात पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. हे वातावरण थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं सात तारखेला असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहू शकतं, परंतु आठ तारखेनंतर मात्र याचा प्रभाव कमजोर होणार आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने देखील महाराष्ट्रामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती उद्या दाखवली आहे. पावसास अनुकूल परिस्थिती उत्तर महाराष्ट्र म्हणजे नाशिकसह पाच तारखेला दाखवण्यात आली आहे.
तसा सहा तारखेला ढगाळ वातावरण महाराष्ट्रात जरी राहिलं तरी फार पावसाची भीती नाही. सात तारखेला थोडं चंद्रपूर, गडचिरोली किंवा नांदेड, लातूर भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. आठ नऊ तारखेला थोडं उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी सक्रिय होतोय आणि त्यामुळे संपूर्ण वातावरण थोडं पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यानंतर मात्र महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज कमजोर होतोय. ई सी एम डब्ल्यू एफच्या ए एफ एस मॉडेलचा आपण थोडक्यात अंदाज जर बघितला, महाराष्ट्रामध्ये पाच ते सहा तारखेपर्यंत ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर मात्र साधारण आठ नऊ तारखेला हे वातावरण महाराष्ट्रातून कमजोर होणार आहे. तसं बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा एक कमी दाब निर्माण होणं अपेक्षित आहे. मात्र या दरम्यान उत्तर भारतात डब्ल्यू डी वाढण्याची शक्यता आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये आता लगेचच पावसाळी वातावरण तयार होईल असा अठरा तारखेपर्यंत तरी अंदाज नाही. फेंगल चक्रीवादळ आता दक्षिण भारतावरील प्रभाव संपवून अरबी समुद्रात त्याचा अंश सरकला आहे. हलका कमी दाब किंवा एक चक्राकार स्थिती त्याची तयार झालेली आहे आणि ती विरुद्ध दिशेने अरबी समुद्रात निघून जाण्याच्या तयारीमध्ये आहे. उद्या त्याचा विरुद्ध दिशेने प्रवास सुरू होणार आहे आणि भारतावरचा त्याचा संपूर्ण प्रभावच निघून जाणार आहे. एकूणच हा वादळाचा अंश विरुद्ध दिशेने निघून गेल्यामुळे महाराष्ट्रावरील त्याचा प्रभाव संपला आहे. नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागात थोडं ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे, साधारण गडचिरोलीपर्यंत किंवा गोंदियापर्यंत. आणि इकडे मालेगाव, नंदुरबार, जळगाव, नाशिकच्या किंवा पालघरच्या काही भागात थोडं ढगाळ वातावरण हे चार पाच किंवा पाच सहा तारखेला तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. बाकी महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव किंवा भीती ही संपली आहे, त्यामुळे महाराष्ट्रात फार पाऊस होणार नाही. आपण धावता जर अंदाज घेतला तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होते. रात्री देखील आज बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती निर्माण होईल, परंतु आज किंवा उद्या फार पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये दाखवण्यात आलेलं नाही. उद्या उशिरा मुंबई ते रत्नागिरीच्या दरम्यान किनारपट्टी भागात पावसाचा अंदाज दिला जातोय. दुपारी पाच सहाच्या दरम्यान थोडं अकोला बुलढाणाच्या दरम्यान पावसास अनुकूल वातावरण तयार होऊ शकतं. उद्या रात्री नंदुरबार, मालेगाव, धुळे आणि ज जळगावच्या काही भागामध्ये किंवा नाशिकच्या काही भागामध्ये अगदी पालघरपर्यंत पावसास अनुकूल स्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. विशेष म्हणजे पावसाची स्थिती पाच तारखेला सकाळी देखील असण्याची शक्यता आहे. म्हणजे पालघर ते जवळपास जळगाव, नंदुरबारपर्यंत हा एक प्रभाव तयार होण्याचा अंदाज आहे. पाच तारखेला दिवसभरात या ठिकाणी थोडी ढगाळ परिस्थिती राहू शकते, हलकं पावसाचं वातावरण राहू शकतं. सर्वच मॉडेलने ज्या पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये दाखवलं होतं त्याचा अगदी दहा टक्के भाग देखील आता महाराष्ट्रामध्ये तयार होईल असं वाटत नाही. परंतु सहा तारखेला उशिरा अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेडच्या दरम्यान थोडं वातावरणाचा अंदाज दिला जातोय. आपण साधारण सोलापूर, लातूर आणि नांदेडच्या दक्षिणी भागामध्ये पावसाचा अंदाज सहा तारखेला रात्री उशिरा बघतो आहोत. सात तारखेला महाराष्ट्रात बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती राहील, परंतु फार पावसाळी वातावरण तयार होईल असं वाटत नाही. मात्र आपण असं बघतो की नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा या काही भागात सात तारखेला रात्री किंवा आठ तारखेला सकाळी दिवसभरामध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे आणि साधारण नऊ तारखेपासून हे वातावरण पूर्णतः संपण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी मात्र फार पावसाळी वातावरण नाही, मात्र थंडीचं वातावरण हे वाढत जाणार आहे दहा अकरा तारखेनंतर. साधारण आपण आत्ता जरी बघितलं तरी अकरा अंश सेल्सिअस तापमान आपल्याला गोंदियामध्ये आणि नागपूरमध्ये बारा अंश सेल्सिअस तापमान हे अकरा तारखेला सकाळी असणार आहे. आपण बारा तारखेला सकाळी जरी अंदाज बघितला तरी अकोल्याला दहा अंश, अमरावतीला बारा अंश, नागपूरला बारा अंश, चंद्रपूरला बारा अंश, गोंदियाला दहा अंश, गडचिरोलीला अकरा अंश सेल्सिअस किंवा नांदेडला अकरा अंश सेल्सिअस, लोणार पुसदला अकरा अंश सेल्सिअस, अली आदिलाबादला अकरा अंश सेल्सिअस किंवा बीडला बारा अंश सेल्सिअस, लातूरला अकरा अंश सेल्सिअस असं तापमान राहणार आहे. म्हणजे आपण मालेगावलाही अकरा अंश सेल्सिअस तापमान बघतो. तर या पद्धतीची थंडी पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये दहा, अकरा, बारा तयार होणार आहे. त्यामुळे आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे. आणि आपण जर मध्य प्रदेशच्या काही भागामध्ये बघितलं तर आठ, नऊ, सात अशा प्रकारची थंडी आहे. त्यामुळे लक्षात ठेवा की ही थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा सक्रिय होणार आहे दहा तारखेनंतर. आणि थंडीची लाट जेव्हा असते तेव्हा हवामान कोरडं असतं आणि असं कोरडं हवामान पावसास अनुकूल नसतं आणि त्यामुळे जे काही वातावरण तयार झालं त्यातून समाधानकारक अशा प्रकारचं पावसाळी वातावरण तयार झालं नाही. परंतु आता बरीच पिकं म्हणजे कापसाची बोंडं फुटलेली आहेत, तुरीच्या शेंगा भरलेल्या आहेत किंवा कांदे काढणीचा आता सध्या हंगाम आहे. या परिस्थितीत पाऊस हा हानिकारक ठरला असता, त्यामुळे पाऊस येत नाही आहे ही आपल्यासाठी आनंदाची बाब आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.